मी सायली, फॅशन डिझायनर आहे. भूत, शाप या गोष्टींवर माझा विश्वास नव्हता. पण आता प्रत्येक रात्री जेव्हा आरशात स्वतःकडे पाहते, तेव्हा मला मीच दिसत नाही. ते एका जुन्या हवेलीचं प्रोजेक्ट होतं. मला त्या हवेलीतील पुरातन कपड्याचं प्रदर्शन तयार करायचं होतं. त्या सगळ्या जुन्या साड्या, घागऱ्या, दागिने सगळं जपून ठेवलं होतं. पण एक वस्त्र एका काळ्या पेटीत बंद होतं. मी विचारलं, ही पेटी का बंद ठेवली आहे? तेव्हा एक म्हातारी म्हणाली, ते वस्त्र घालू नका बाई, ते शापित आहे. मी हसले, शापित असं काही नसतं. मी पेटी उघडली आणि त्या साडीतून हलका थंड वारा आला, जणू कोणी श्वास घेतय. त्या रात्री मी ती साडी घातली. गडद लाल रंग, सोन्याची काठ आणि एक विचित्र जडपणा. आरशात पाहिलं आणि माझ्या मागे कोणीतरी उभं होतं. मी वळले तर कोणीच नव्हतं. मी पुन्हा एकदा आरशात पाहिलं तर ते माझं प्रतिबिंब नव्हतंच. डोळे लाल, चेहरा वेगळा आणि ओठांवर थोडं रक्त. मी घाबरतच म्हणाले, को को कोण आहेस तू?" आरशातून आवाज आला, माझं वस्त्र आहे. मी किंचाळले, साडी फेकून दिली, पण ती साडी माझ्या गळ्यात गुंतली, जणू ती जिवंत आहे. दुसऱ्या दिवशी मी त्या हवेलीत गेले. म्हातारी बाहेर बसलेली होती. तिचे डोळे पाणावलेले. मी तिला विचारलं, तुम्ही सांगा, ही साडी कोणाची आहे? म्हातारी म्हणाली, त्या घरची शेवटची मालकीण. तिने त्या साडीत आत्महत्या केली होती. असं म्हणतात, तिचा आत्मा त्या वस्त्रात अजून अडकून पडलेला आहे. त्या रात्रीपासून मला झोप लागत नाही. कधी कधी कपाटातून साडी बाहेर पडलेली असते आणि तिच्या घड्यांमधून रक्ताचे ठसे दिसतात. मी ती साडी जाळायचं ठरवलं, पण जेव्हा कधी ती मी आगीजवळ नेली, माझ्या हातांवर फोड आले, जणू कोणी म्हणतंय, हे वस्त्र माझं आहे, जाळू नकोस. तेव्हा मी घाबरून म्हणाले, मी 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 तुम्हाला मुक्त करायला आले. तेव्हा समोरून आवाज आला, मुक्ती नाही, साथ हवी है. त्या दिवसानंतर सायली नावाची फॅशन डिझायनर कोणालाच दिसली नाही. फक्त त्या हवेलीतल्या कपड्यांच्या प्रदर्शनात आता एक नवीन साडी टांगलेली असते, गडद लाल रंगाची. आणि कोणी तिला हात लावला तर ती साडी हळूहळू हलते, जणू ती श्वास घेत आहे.